जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा,
म्हणे रामेश्वर भट द्विजा,
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा.
शब्दांचे इमान अक्षरांचे रान, शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
कृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वाकसई नगरीमध्ये कार्तिकी एकादशी यात्रा माऊलींचा समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त द सालाबादप्रमाणे यावर्षी आज ही वारी येथून संपन्न होत आहे आणि ह्या वर्षीचं हे सत्तावन्न वर्ष या वारीचं आहे. याचे ते याची डोळा आणि म्हणून आम्हाव्रत एकादशी देव केशव तुळशी या न्यायाने कार्तिकी एकादशी म्हणजे आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे तुझं पांडुरंग या न्यायाने कार्तिकी वारी म्हणजे माऊलींचा समाधी संजीवन सोहळा आणि त्यानिमित्तानं संपूर्ण मावळ तालुका दिंडी समाज येथे एकत्रित झालेला आहे.
गडबड करू नका, जरा थांबा.
आणि निश्चितच यारे यारे लहान तोर याती भलती नारी नर या न्यायाने सर्व धर्माचे जाती धर्माचे लोक एकत्रितपणे जिथे चालतात तो संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि वारकरी संप्रदाय नेहमीच एकता आणि समता शिकवणारा संप्रदाय आहे. आणि म्हणून माऊलींच्या समाधी संजीवन सोहळ्याकडे या आळंदीकडे प्रस्थान या वारीचं होत आहे. आणि त्यानिमित्तानं विशेष आनंद होत आहे की उत्तम असं नियोजन इथं मावळ तालुका दिंडी समाजाच्या वतीने केलेलं आहे. तरी सर्व दिंडी समाजाचं मी आभार व्यक्त करतो.
वेदणारे मूळ आशयाचे कूळ, वेदणारे मूळ आशयाचे कूळ, भाषेचा कल्लोळ तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
गुरु संत तुकाराम महाराज वाकसई ते आळंदी पायीवारी पायीवारी सर्व वारकरी व महिला भगिनींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीने व माझ्या जिल्हा परिषद गटाच्या वतीने पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते व त्यांचे सहर्ष स्वागत करते.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पादुका प्रस्थान होत आहे आळंदी ते
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
संत वाकसई ते आळंदी. सगळ्या वारकरी महिलांना, बंधू भगिनींना शुभेच्छा.
ज्ञानोबा.
झाडाखालून ज्या पादुकांचं प्रस्थान होतंय आळंदी येथे, खरोखर हा आनंद मी आज खूप वर्ष घेते. आणि या पालखीची पूजा करायचा जो मान आम्हाला मिळतोय ती एक भगवंताची कृपाच आहे. आणि ह्या महिला वर्ग ज्या सगळ्या येतात त्यांच्या प्रपंचातून हा वेळात वेळ काढून इथं जो माऊलीच्या सोहळ्यामध्ये आनंद घेतात, या आनंदाला पारावारच नाही. या अशी सेवा सगळ्या मंडळीकडून घडो, महिलांकडून घडो, परमेश्वरांनी त्याला उत्तम आरोग्य द्यावं, हीच मी माऊली चरणी प्रार्थना करते.
खोल पसरतो पुन्हा उगवतो, खोल पसरतो पुन्हा उगवतो, सांगून उरतो तुकाराम, सांगून उरतो तुकाराम.
कार्तिकी वारी निमित्त वारकऱ्यांची सेवा ही चालू आहे, आपल्या अखंड सेवा, तर आपण ह्याबद्दल काय सांगू शकता?
आम्ही दरवर्षी कार्तिकी वारीला इथं सर्व लोकांना फराळाचं नियोजन करतो आणि कार्तिकी वारी लोक येण्यासाठी आम्ही आतुर असतो. आणि दरवर्षीप्रमाणे आमचं जे आमच्या भागातील सर्व बरेच गावची या परिसरातले लोक कार्तिकी वारीला पायी दिंडीला जात असतात, तर त्यांची सेवा म्हणून आम्ही इथं सर्व लोकांना फराळाचं पोहे, खिचडी, प केळी हे सर्व पदार्थ ठेवत असतो.
अशा कार्तिक एकादशी निमित्त आपण वारकरी याबद्दल चालले, तर आपण काय बोलू शकता?
रामकृष्ण हरी. मावळ तालुक्यातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज ट्रस्ट वाकसई या ठिकाणी ते आळंदी चाललेल्या कार्तिक सोहळ्याच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हा फार मोठा दिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. या दिंडी सोहळ्यामध्ये मावळ तालुक्यातील हजारो भाविक संघ या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. त्यामध्ये अनेकांना या ठिकाणी फार मोठा आनंद मिळतो. आम्ही देखील दरवर्षीप्रमाणे या वा पायीवारीमध्ये संप भाग घेत असताना अतिशय आनंद आणि मनाला प्रसन्न वाटतं. दर दिवस या ठिकाणी संपन्न होणारा हा पालखी सोहळा हा कालांतराने असा चालत राहो अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व मावळ तालुक्यातील ज्येष्ठ वारकरी, प्रवचनकार, कीर्तनकार यांना या ठिकाणी सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आज रामकृष्ण हरी. आज मावळ तालुक्याची दिंडी जी आपली तुकाराम महाराज ट्रस्ट या ठिकाणी निघते व आळंदी या ठिकाणी जात असते. ही दिंडी जात असताना रस्त्यानी हजारो नाही तर लाखो भाविक आपल्या ह्या सोहळ्याचे दर्शन घेत असतात. ह्या सोहळ्यामध्ये माऊलीची पादुका असते आणि ही माऊलीला जवळजवळ साडेसातशे वर्ष झाल्यामुळे ह्या ह्या सोहळ्याला खूप फार महत्त्व आहे. आणि हा सोहळा चालत असताना आज पाहतोय आपण सकाळपासून जवळजवळ मला वाटतं सात सात वाजल्यापासून हा सोहळा चालू आहे. सगळ्यांना सुखदुःख विसरून ह्या मध्ये सगळे आनंद लुटत आहेत. हा आनंद त्यांचा रस्त्यानी प्रत्येक त्यांना सामील होणाऱ्या लुटत राहतील असो देव सर्वांना चांगली बुद्धी देवो व सगळ्यांची तब्येत चांगली ठेवो. मी याद्वारे अशी विनंती करतो की रस्त्याने जात असताना प्रत्येकाने आपली काळजी घेऊन रस्त्याने जा जावं ही मी सर्व वारकऱ्यांना नम्र विनंती करतो व आप-, आपल्याला या पालखी सोहळ्यामध्ये परमेश्वरचे हेच प्रार्थना करतो, हे परमेश्वरा, या पालखी सोहळ्यातील नव्हे तर पूर्ण राज्यातील महाराष्ट्रातील तमाम जनतेला सुखाचे दिवस दाखव. जो जो आज दुष्काळ पडलेला आहे या दुष्काळातून पण त्यांना वाचव अशी परमेश्वराने माऊलीचरणी प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण.
हरी रामकृष्ण हरी. प्रेम से बोलो जय माता दी, प्यार से बोलो जय माता दी, यहाँ से बोलो जय माता दी, कहीं से बोलो जय माता दी. माता दी या शब्दाचा अर्थच असा होतो मावळ तालुका दिंडी. तिला आपली ती माता आहे. माता भक्ती भेटली बरवंट, तिने मज मार्ग दाविला चौखट गा. असो या आज ही मावळ तालुका दिंडी आज तुकोबारायांच्या पवित्र स्थानापासून निघालेली आहे आणि आळंदीमध्ये प्रस्थान करत आहे. ते प्रस्थान करत असताना जागोजागी अन्नदाते भेटतात, असे वाळणसेठ सारखे मोठे अन्नदाते आणि ह्या घराण्याची ज्या ठिकाणी आज आपण विसावा करतो हे आदरणीय वंदनीय हरिभक्तीपरायण शांतारामजी शेलार यांनी आज आम्हाला वायर वारकऱ्यांना एक माझी विनंती आहे, अन्नदाते भरपूरच आहे, आपण काही खाताना केळाच्या साली रस्त्यावरती टाकू नका, कारण की त्या केळाच्या सालीवरून जर आपला पाय निसटला तर कदाचित आपला पाय सुद्धा फ्रॅक्चर होऊ शकतो. तुकोबाराय म्हणतात, जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपली सोयीत पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको. तीर्थयात्रा करली म्हणजे आपण सुधारलो असं बी नाही, जोपर्यंत आपले शरीर सदृढ आहे तोपर्यंत तीर्थयात्रा चांगली घडते. आणि सगळ्यात मोठी तीर्थयात्रा म्हणजे जैसी लक्ष्मी आणि नारायण तैसी माता पिता मानी जाणं, चढते आवडी करी भजन नुबगे मनसेवची. आपल्या आईवडिलांची सेवा अगोदर करा, नंतर पंढरपूरला जावा, कारण की आई ही सुद्धा माऊली आहे. माऊली मानवता, उदारता आणि लीनता या तीन शब्दाचा अर्थ असा होतो माऊली. पहिले आपल्या माऊलीचं दर्शन घ्या, आईचं दर्शन घ्या, वडिलांचं दर्शन घ्या आणि नंतर वारी सुरू करा. वारी वारी मरण जन्माची वारी, ही वारी जोपर्यंत आहे तो आपल्याला आपण सदृढ राहू. परंतु वारीमध्ये आलं तर आपण निर्व्यसनी राहतो, शरीर सदृढ राहतं, व्यायाम होतो आणि चांगली मंडळी मिळतात, बोलायला चांगलं, ऐकायला चांगलं मिळतं आणि आपल्या विचार सुद्धा मोठे होतात. उंच देवाचे चरण तिथे झाले असल्यानं असो ह्या प्रस्थानाच्या वेळेस मी माऊलीकडे प्रार्थना करतो, ह्या मावळ तालुक्याला नव्हे संपूर्ण भारत देशाला सुख समृद्धी आनंदाचे भरभराटीचे दिवस येतो अशी माऊली चरणी प्रार्थना करतो. माझे दोन.
रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आदरणीय वैकुंठवासी प्रातस्मरणीय किसन बाबा शेटे, त्याचबरोबर काशीनाथ बाबा भोसले. बीजारोपण झालं, इबलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आणि आज त्या वेलीचा जो अंकुर आहे तो सत्तावन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना माऊलींच्या सातशे पंचवीसाव्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी मावळ तालुका दिंडीचं आज प्रस्थान होते. आणि प्रस्थान होत असताना आज शेलार कुटुंबियांच्याकडे नाश्त्यासाठी हे सर्व मंडळी वारकरी विसावलेले आहेत. मा माऊलींकडे एकच अपेक्षा आहे की मावळ तालुका दिंडी समाजाचा तुमच्यापर्यंतचा प्रवास हा सुखाचा हो आणि तुमचं दर्शन सर्व वारकऱ्यांना हो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.